व्यासपीठ व माझ्या बालमित्रांनो, निरोगी व आनंदी जीवनासाठी वृक्ष अत्यंत गरजेचे आहे. म्हणूनच मी प्रणव नितीन माळी, नववी शाळेचा विद्यार्थी, आपल्या पुढे विषय मांडत आहे, वृक्ष संवर्धन काळाची गरज. झाडे विना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाणी विना शेती गेली, शेती विना समृद्धी गेली. इतके अनर्थ या वृक्षतोडीने केले. झाडे आपणास प्राणवायू देतात, सावली देतात, गोड फळे देतात. झाडामुळेच पाऊस पडायला मदत होते, जमिनीची धूप थांबते. झाडे ही मानवाला निसर्गाने दिलेली अनमोल देणगी आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, म्हणजे झाडे आपले मित्र. हो, खरंच वृक्ष नाही तर जीवन नाही. झाडापासून मिळणाऱ्या प्राणवायूचे महत्त्व तर आपणास करोना काळात चांगलेच कळाले आहे. त्यामुळे झाडे लावणे व त्याचे सांभाळ करणे खूप गरजेचे झाले आहे. परंतु आपल्या विकासाच्या नादात मोठ्या प्रमाणात झाडे तोडल्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत चालला आहे. मित्राप्रमाणे सदैव मदत करणाऱ्या या झाडांचे अस्तित्व धोक्यात आहे, म्हणजे आपल्या मित्राचे जीवन धोक्यात आहे. ते आपणासच त्याचे रक्षण करावे लागणार आहे. ते आपली व्यथा कुणाला सांगू शकत नाहीत, पण आपल्या मित्राची व्यथा आपणास समजायला हवी. त्यामुळे वृक्ष संवर्धन काळाची गरज म्हणजे चला तर मग एक वृक्ष आज लावूया, चला धरतीला सजवूया, देश श्वास आणि छाया, आम्हावरती त्याची माया. चला तर मग झाडे लावू, झाडे जगू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.